अंबरनाथ तहसील कार्यालयातील लिफ्ट सुविधा नादुरुस्त असल्याने दिव्यांग बांधव आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. कारण 4 मजली इमारत असलेल्या या तहसील कार्यालयात वरच्या मजल्यावर जाण्यासाठी लिफ्ट सुविधा बंद असल्याने त्याचा उपयोग ज्येष्ठ आणि दिव्यांग बांधवांना करता येत नाही. तहसील कार्यालयात 2 लिफ्ट असून त्या दोन्ही लिफ्ट दुरुस्तीअभावी बंद अवस्थेत आहेत. लिफ्ट वापरात नसल्याने लिफ्टसमोर डेब्रिसच्या गोण्या ठेवण्यात आल्या आहेत. तसंच लिफ्ट दरवाजासमोर अनेक वाहनं देखील पार्क केली जातात. तालुक्यातील सर्वात महत्त्वाचं शासकीय कार्यालय असताना देखील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. त्याचबरोबर आपल्या जमिनीच्या कामासाठी देखील ज्येष्ठ नागरिक तहसील कार्यालयात येतात, मात्र वयोमानानुसार त्यांना गुडघेदुखीचा त्रास असल्याने पायऱ्यांवरून चढून वर जाता येत नाही. त्यामुळे अक्षरशः खुर्चीत बसवून उचलून वरच्या मजल्यावर न्यावं लागते. त्यामुळे प्रशासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन गेल्या अनेक वर्षापासून बंद अवस्थेत असलेल्या लिफ्टची दुरुस्ती करावी अशी माफक अपेक्षा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतायत.
अंबरनाथचं तहसीलदार कार्यालय म्हणजे डिस्ट्रिक्ट कलेक्टर ऑफिस, जिथे आम्ही रजिस्ट्रेशनसाठी आले, पण आल्यानंतर मी बघितलं की इथे वृद्ध, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक यांना रजिस्ट्रेशन करायचं असेल तर दुसऱ्या माळ्यावरती जायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. पण ज्यांना चालताच येत नसेल तर त्यांनी कसं जायचं? आज माझ्या आईला पायाचा त्रास आहे, एक पायरीही चढून जाणं खूप कष्टदायी आहे. तर मला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे, पण तसं इथे सोय नसल्यामुळे आज माझं काम अडून राहिलं आहे. जेव्हा मी वरती जाऊन विचारलं कार्यालयामध्ये की आता रजिस्ट्रेशन मला कसं करू, मी माझ्या आईला वरती कशी आणू, तर त्यांनी सांगितलं एक तर तुम्ही खुर्चीवर बसून खुर्ची उचलून घेऊन या, नाहीतर तुम्ही शेजारच्या गावात म्हणजे बदलापूरला जा, जिथे रजिस्ट्रेशन ऑफिस ग्राउंड लेवलला आहे. तर त्या ग्राउंड लेवलला जिथे खालती ऑफिस आहे तिकडे तुम्ही जा. आज माझा वेळ हा खूप मौल्यवान आहे. मी इकडून तिकडे जाईपर्यंत तिकडचं ऑफिस बंद होणार संध्याकाळी. आज मी गेले 4-3:30 वाजल्यापासून इकडे आहे आणि मी आता बदलापूरला जाणार तोपर्यंत त्यांचं कार्यालय बंद व्हायची वेळ होईल. तर मी काम कसं करणार? म्हणजे मी ह्या गावात राहून मी परत वेगळ्या गाडीची व्यवस्था करून माझ्या आईला घेऊन मी दुसरीकडे जाणं हे कितपत योग्य आहे? प्रशासन ह्यासाठी काय बरं ऍक्शन घेतीये? इथल्या ऑफिसरला विचारलं तर ऑफिसर मला म्हणाले की आम्ही पत्रव्यवहार खूप केलाय, गेल्या म्हणजे आम्ही प्रस्थापित झाली बिल्डिंग त्यावेळेपासून पत्रव्यवहार करतोय, पण काहीही ऍक्शन घेतलेली नाहीये. एक सामान्य नागरिक म्हणून मी फक्त माझ्या आईचीच अवस्था अशी आहे म्हणून नाही, पण बाकीचे दुरून दुरून जी लोक येतात, पाड्यावरून लोक येतात, अँब्युलन्स मधून स्ट्रेचरवरती लोक येतात, मग त्यांनी कसं जायचं? स्ट्रेचर वरती घेऊन जावा लागतो. एखादा म्हातारा माणूस रांगत रांगत त्या पायऱ्या चढतो. मग ही दुरावस्था कोणाची? लोकांनी ह्या लोकांना निवडून दिलेलं सरकार आहे. सरकार याच्यावरती ऍक्शन घेत नाही, PWD खातं याच्यावरती ऍक्शन घेत नाही, ग्रामपंचायत, तहसीलदार ह्या लोकांच्या भांडणामध्ये सामान्य माणूस भरडला जातो. मग याच्यावरती उपाय काय, हे मी तुम्हाला अगदी कळकळीने विचारते. आज माझ्या आईचा हा प्रश्न आहे असं म्हणून नाही, तर बाकीचेही पत्रकार असतील किंवा बाकीचेही सामान्य लोक असतील, ते आपल्या भीतीपोटी काहीही करत नाही. आपलं काम आहे, काम आपलं होणार नाही जर आपण याच्यावरती आवाज उठवला तर, म्हणून काहीही न बोलता बिचारे आपलं तसंच जातात. पायऱ्या चढत चढत, हापत हापत किंवा काही म्हणा किंवा त्रास सहन करत माणसं जातात, पण तरीही प्रशासनाला जाग येत नाही, तहसीलदार कार्यालयामधल्या लोकांना जाग येत नाही. आज माझ्या आईची ही अवस्था आहे, पण त्यांच्याच खात्यामधल्या लोकांना जर त्यांच्यावरती काम आलं आणि त्यांचेही आई वडील वृद्ध अवस्थेत असतील तर मग त्यांनी काय करावं? अपंग लोकांनी काय करावं? ज्यांचे पाय चालत नाहीये त्यांनी कुबड्या घेऊन ह्या एवढ्या 32-36 पायऱ्या कशा चढायच्या? विनंती आहे की याच्यावरती उपाय केला जाईल.
Bureau report, 3D news, Ambernath.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.